ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. खरबाची वाडी या गावाच्या जंगलामध्ये वनवा पेटला. यावेळी मदत वेळेत पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळला. रोहा कोलाडपासून तेरा किलोमीटरच्या अंतरावरती असलेले खरबाची वाडी या गावाच्या जंगलामध्ये वनवा लागला. गावाच्या दिशेनं वनव्यानं मार्गक्रमण केल्यानं वाऱ्याचा वेग अधिक होता, त्यामुळे या वनव्यानं रौद्ररूप धारण केलं होतं. आगीमध्ये एका ठिकाणी गावामधील असलेल्या एका जुन्या सुकलेल्या भल्या मोठ्या फणसाच्या झाडावरती ही आग येऊन पडली आणि त्या झाडानं मोठा पेट घेतला. यावेळी वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे झाडाच्या ठिणग्या गावामध्ये येऊन पडण्यास सुरुवात झाली. यामध्ये काही अंतरावरती असणाऱ्या गायीच्या गोठ्यामध्ये ठिणगी पडली आणि त्या ठिकाणी गोठ्यानं पेट घेतला. ही गोष्ट नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर एकच धावाधाव झाली. यावेळेस गावामधील पोलीस पाटील यांनी कोलाड पोलीस ठाणे या ठिकाणी संपर्क साधला आणि मदत मागितली. दरम्यान नागरिक, पोलीस प्रशासन, वन विभागाचे कर्मचारी, धाटाव अग्निशामक दल तसेच मुख्यतः S V R S S team आणि दीपक नायट्रेट कंपनी यांच्या फायर टीमनं येऊन तात्काळ मदत करून आगीवरती नियंत्रण मिळवलंय. राज वैशंपायन, सी चोवीस तास, रायगड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.